Chatur Chaukadi अशी सुंदर, राहू केतू अनुतनू, तो तो सांगे कथा तयांची, मस्ती भरी अन दिवाणी. भटक भटकती इकडे तिकडे, पाऊल त्यांचे थांबेना, इकडे गडबड तिकडे गोंधळ, Chatur Chaukadi सापडेना. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi कारनामे कसे करते चार. Chatur Chaukadi, Chatur Chaukadi, Chatur Chaukadi.
राहुल ये ना. हो.
काय ग, आई बाबा कुठे?
ऑफिसला. तू इकडे कसा? जर तुझ्या मित्रांनी तुला पाहिलं ना माझ्याशी बोलताना तर तुलाही वाईट टाकतील ते.
जाऊ दे ना, तू कशाला इतका विचार करतेस? अगं मी कोणाचाच विचार करत नाही, तू कशाला करतेस मग?
असं कसं? ते मित्र आहेत ना तुझे, तुला त्यांचा विचार नको करायला.
मित्र? ते मित्र तर तुझे पण आहेत ना, तू करतेस का त्यांचा विचार?
हे बघ, मी मैत्री नाही तोडली त्यांच्याशी, तुम्ही तोडली माझ्याशी, ते सुद्धा त्या अनुच्या नादाला लागून.
जाऊ दे ना, आता मी आलोय ना आता तुझ्याशी बोलायला, मग कशाला ते अनुचा विषय काढतेस? हा
बोल.
मी काय बोलू, तुला बोलायचंय कारण प्रेमात तू पडलीयस.
सनी खरंच खूप चांगला मुलगा आहे रे, तू त्याला भेट एकदा, नक्की आवडेल तो तुला.
असं नक्की भेटेल. पण काय ग, तू एक्झॅक्टली त्याच्यात काय बघितलंस? नाही म्हणजे मी जर तुला विचारलं बाई असं काय खास आहे त्याच्यात एवढं, तर तू काय सांगशील?
खरं सांगू, सगळंच खास आहे रे. त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचं चालणं. हुशार तर तो आहेच, पण पढाकू किडा अजिबात नाही हा. त्याचा सेन्स ऑफ ह्युमर इतका भारी आहे ना, तो सारखा हसवत असतो मला.
खूप केअरिंग आहे. दिसायला तर तो हँडसम आहेच, पण त्याचे डोळे इतके भारी आहेत ना, त्याच्या डोळ्यात ना अशी एक वेगळीच जादू आहे.
असेल असेल, आता तू सांगितलंयस म्हणजे त्यात काहीतरी तथ्य असणारच ना, बरोबर ना? पण काय ग, हा राहतो कुठे आणि त्याच्यासोबत घरी कोण कोण असतं?
राहतो कुठे म्हणजे दादरला राहतो म्हणे कुठेतरी आईबाबांबरोबर.
म्हणजे त्याने आपलं घर तुला अजून दाखवलं नाहीये, लांबून सुद्धा नाही दाखवलं? ठीक आहे, आई बाबांव्यतिरिक्त आणखीन कोण कोण असतं त्याच्या घरात?
मला काहीच माहित नाहीये रे. त्याच्याकडे इतके विषय असतात ना बोलायला की आमचा वेळ कसा जातो कळतच नाही.
हे सगळं बरोबर आहे ग, पण तू खरोखर त्याच्याबद्दल सिरियस आहेस का?
ऑफकोर्स. हे काय विचारणं आहे का राहुल?
हा, मग या बेसिक गोष्टी तुला माहिती असल्याच पाहिजे. अगं ज्युनियर कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी SSC pass असायला लागतं, बरोबर ना? तसंच प्रेमात पडल्यावर आपल्या पार्टनरच्या बेसिक गोष्टी तर माहिती असल्याच पाहिजे ना.
पुढच्या मी त्याला भेटले ना की नक्की विचारीन.
ठीक आहे, चल मग मी निघतो, काळजी घे.
राहुल,
काय ग?
माझं काही चुकतंय का रे?
हे बघ तनू, आता काय तू लहान नाहीयेस, काय चांगलं आणि काय वाईट हे तुला चांगलंच कळलं पाहिजे. आणि तसंही मी जर तुला काही सांगितलं तर तू आपल्या प्रेमाचा पुनर्विचार करशील? नक्कीच नाही. उलट तू आपल्या मैत्रीचा पुनर्विचार करशील. त्यापेक्षा आपली मैत्री आहे ते ठीक आहे ना, बरोबर ना? ठीक आहे, चल मग बाय.
काय करू रे राहुल, एकदा सनीचा विचार डोक्यात आला ना की दुसरं काही सुचतच नाही. सनी आणि फक्त सनी एवढंच विश्व उरतं माझं.
ए हा बघ, हा म्हणतो इंजिनिअरिंग करतोय, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग, सेकंड इयरला आहे. ए मग MBA कसा करत असणार? MBA तर ग्रॅज्युएशन नंतर करावं लागतं ना. त्याला विचारू MBA करतोयस का?
तू मूर्ख आहेस का ग अनु? अगं तू खोटं बोलतोय एवढंही कळत नाहीये का तुला? तो बघ काहीतरी विचारतो.
तुझ्या हॉबीज काय? ए त्याला सांगू पेंटिंग करते म्हणून?
नाही नाही, तू भरतनाट्यम शिकतेस असं सांग.
अरे पण मला भरतनाट्यमचा भ पण नाहीये.
अनु, तू नाचून दाखवायला जाणार आहेस का त्याला? नाही ना? मग कर ना टाईप.
वाव, हा वेस्टर्न डान्स पण करतो. Hip hop, locking, popping.
काय ते? हां, आमचा ग्रुप आहे, आम्ही रियालिटी शोज मध्ये सुद्धा भाग घेतो, आम्ही जिंकलो पण होतो. वा, सॉलिड टॅलेंटेड आहे हा. तनू म्हणाली नाही का पेंटर आहे म्हणून, आणि याचे काय पेंटिंग एक्झिबिशन्स वगैरे होतात.
विचारू का त्याला पुढचं पेंटिंग एक्झिबिशन कधी येते?
त्यापेक्षा पुढचा डान्स शो कधी आहे ते विचार. मी येते बघायला असं सांग त्याला.
पुढचा डान्स शो कधी आहे? मला आवडेल तुमचा डान्स शो बघायला. हे बघ, त्याचा मेसेज आलाय. मी सध्या ब्रेक घेतलाय. माझा ग्रुप परफॉर्म करत असला तरी मी त्यात नसतो. याने माझ्या इंजिनिअरिंगचा अभ्यास सफर होतो. घरचे खूप ओरडतात.
बाप रे, अगं केवढा कन्व्हिन्सिंग आहे हा. याला विचार ना घरी कोण कोण असतात, कुठे राहतो म्हणून.
हे बघ, त्याने टाईप केलं, माझं घर कोल्हापूरला आहे, मी अंधेरीला रूम घेऊन राहतो. किती खोटारडा आहे रे हा. समोर असता ना तर त्याच्या कानाखाली एक वाजवली असती.
का ग?
का ग काय का, त्याने तनूला काहीतरी वेगळंच सांगितलंय.
आपण एक काम करूया, तू ना त्याचा सगळा चॅट सेव्ह करून ठेव, आपण आज जाऊन तनूला दाखवूया.
एक मिनिट, एक मिनिट, त्याचा मेसेज आलाय. तू कुठे राहतेस? तुझ्या घरी कोण कोण असतं? काय सांगू, सांग ना.
त्याला सांग तू हॉस्टेलवर राहतेस आणि तुझे आई बाबा कायमचे नोकरीसाठी टूरवर असतात. एक मिनिट, तुझे बाबा मिलिटरीमध्ये आहेत असं सांग.
हे बघ, परत मेसेज आलाय त्याचा. Can we meet? आपण भेटू शकतो का?
नाही, त्याला सांग आपण नंतर भेटू म्हणून. आता माझी रूम पार्टनर येते, मी लॉग आउट करते. आणि हो, लॉग आउट करायच्या आधी तो सगळा चॅट सेव्ह कर. हां बरोबर, ओके गुड. आता कर लॉग आउट.
काय डॅम्बिस मुलगा आहे रे हा. तनूसारखी हुशार मुलगी याच्या प्रेमात कशी पडली?
प्यार अंधा होता है अनु.
असं आतापर्यंत कितींदा प्यार केलास रे तू?
मी नसेल गेलं म्हणून काय झालं, Serial फिल्म्स बघतो मी. आणि तसंही आपल्यासमोर सध्या एक ज्वलंत उदाहरण आहे तनू मॅडमचं.
Chatur Chaukadi.
हाय.
काय हे, केवढा उशीर?
अगं मी ज्या ट्रेनने आलो ना त्याचा ऍक्सिडेंट झाला माहिती आहे? I think track crossing करताना कोणीतरी मध्ये आलं.
पण त्यांनी 10-15 मिनिटं उशीर होऊ शकतो, 1 तास लेट. तिथे एकटीला बसायला किती ऑकवर्ड होतं माहितीये.
हो, I am so sorry, but actually मला घरातनं निघायलाच उशीर झाला माहिती आहे.
पण तू कॉलेजमधून इकडे डिरेक्टली येणार होतास
अगं हां, ते सांगायचं विसरलो मी तुला. आज कॉलेज नव्हतं ना, त्यामुळे मी घरी गेलो.
का?
अगं आमचा प्रोफेसर दुसऱ्या फॅकल्टीचा, अगं तो खपला. मग काय, मी दिवसभर अपसेट होतो. चल आपण पिक्चर बघायला जाऊया.
पिक्चरला आत्ता घरी अर्ध्या तासात येतेय असं सांगून आले. 1 तास तुझ्यासाठी वाट बघितली, आता पिक्चरला.
हे बघ, don't वरी, तू मला उद्या सकाळी भेट, आपण डायरेक्ट पिक्चर बघायला जाऊया.
सकाळी शाळा असते बाबा.
मी पण कॉलेजला जातो, तुझ्यासारखा रडत बसत नाही.
मग आपण एक काम करूया, आपण दादरला जाऊया
काय? अगं दादरला का?
तुझ्या घरी. तू मला प्रॉमिस केलंस तुझ्या पेरेंट्सना इंट्रोड्यूस करून देणार आहे.
अगं हो देईन मी तुला, पण उद्या नको ना, उद्या नको.
का उद्या का नको?
अगं म्हणजे मी त्यांच्यासोबत बोलेल नाही, म्हणजे मी त्यांना समजावतो ना, मी नंतर तुझी ओळख करून देतो ना. नंतर म्हणजे काय, त्यांना जास्त शॉक बसणार नाही ना.
ठीक आहे, चल येते मी आता.
एवढ्या तू निघालीस?
तू लवकर घरी सांग ना, म्हणजे आपल्याला असं चोरून भेटायला नाही लागणार.
बरं हो ठीक आहे, मी घरी सांगतो. ओके.
ठीक आहे, बाय.
गॉड, हे सगळं भयंकर आहे.
हो ना सर.
मी काय म्हणतोय ते तुमच्या लक्षात येतंय का? हं? या मुलांनी हे जे काही केलंय ना, हे सगळं भयंकर आहेच, पण तो शोधून काढण्यासाठी तुम्ही जो काही उपद्व्याप केलाय तो त्याहून भयंकर आहे.
म्हणजे सर?
अरे म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं होतं हे उपद्व्याप करायला? हं? तुम्हाला काय वाटलं तुम्ही खूप वाखाणण्याजोगं काम केलंय, एखाद्या हिरो सारखं? हे पहा, त्या मुलांनी एक क्राईम, एक गुन्हा केलाय आणि तो गुन्हा शोधण्यासाठी तुम्ही सुद्धा एक गुन्हा केलाय, हे तुमच्या लक्षात येतंय का?
पण सर,
तुम्ही हा जो काही प्रकार केलायत ना, हा सायबर क्राईम मध्ये गणला जातो, याची तुम्हाला कल्पना आहे?
पण सर, आम्ही हे सगळं त्या मुलाचं, सनीचं सत्य उघडकीस आणण्यासाठी केलं होतं.
मग सर आम्ही काय करायला हवं होतं? तनुला असंच त्या मवाल्याकडून फसून द्यायला हवं?
मी असं म्हणालो का? पण तुम्ही हा जो काही बेकायदेशीर मार्ग अवलंबला होता त्यापेक्षा तुम्हाला कायदेशीर मार्गाचाही अवलंब करता आला असता. उदाहरणार्थ तनूच्या आईबाबांना जाऊन तुम्ही सत्य परिस्थिती सांगू शकला असतात.
पण सर, तन्वी आमची मैत्रीण आहे, आम्ही तिची चुगली कशी करणार? ते धोका दिल्यासारखं नाही का होणार?
मग आता हे काय केलंय तुम्ही? तुम्ही हे खोटं नाव धारण करून त्या मुलाशी जे चॅट करता आहात, हा तनूला तुम्ही धोका देत नाही आहात का? हे पहा मुलांनो, माझा आक्षेप तुमच्या भावनांवर नाहीये, पण तुम्ही हा जो काही मार्ग त्यासाठी निवडलात ना, त्या मार्गावर आहे. तुम्हाला काहीही डाऊट्स होते तुम्ही मला येऊन सांगू शकला असतात, क्लॅरिफाय करू शकला असतात. आपल्याकडे इतर अनेक कायदेशीर मार्ग आहेत, होते. तनु अज्ञान आहे, आपण पोलिसांचीही मदत घेऊ शकलो असतो.
Sorry sir.
आता सर्वप्रथम एक गोष्ट करायची. हा जो काही प्रकार, हे खोटं नाव धारण करून तुम्ही त्या मुलाशी चॅट करता आहात, हा पहिल्यांदा बंद करायचा. दुसरी गोष्ट, हे जे काही सगळं आहे हे सगळं स्पष्टपणे तनूच्या आई वडिलांना जाऊन सांगायचं. तुम्ही तनूचे खरेखुरे मित्र आहात ना, मग तुम्ही हे करायला पाहिजेत. कारण हा सायबर क्राईमचा मार्ग तुम्ही जर चालू ठेवलात तर तुम्ही तिघेही अडचणीत याल, विशेषतः अनन्या तू. आणि तुम्हाला जर तनूच्या आई वडिलांशी बोलणं जमत नसेल तर मी बोलेन त्यांच्याशी.
ठीक आहे सर.
निघा तुम्ही आता. आणि सर्वप्रथम तुम्ही हे जे काही मटेरियल सेव्ह करून ठेवलंयत ना, हे डिलीट करा.
ठीक आहे सर.
नुसत्या माना डोलवू नका. पुन्हा असा प्रकार होता कामा नये. ही माझी तुम्हाला लास्ट वॉर्निंग आहे. या तुम्ही आता. घेऊन जा.
Thank you sir.
सगळं नीट लक्षात राहील.
हो सर.
या.
Chatur Chaukadi.
या. अहो अहो, काय झालं? आल्याला डोकं का धरून बसलायत? थांबा, मी पाणी आणते.
हे घ्या पाणी घ्या. अहो बरं नाही वाटत आहे का?
मला बरं न वाटायला काय झालंय, पण आपल्या मुलीनं मात्र आपल्या आबरूचे धिंडवडे काढायचं नक्की ठरवलं दिसतं.
म्हणजे झालंय तरी काय?
आपण मार आयटीत लोकांना सांगायचं तुम्ही तुमच्या मुलांवर संस्कार करत नाही, त्यांना हिळवतो आपण. आणि आता मात्र आपणच तोंडघाशी पडलोय.
काय झालंय नीट सांगा तरी, मला तर बाई भीतीच वाटते आता.
आपल्या तन्वीला एका मुलाबरोबर हातात हात धरून फिरताना पाहिलं मी. अशीच रस्त्यात एक द्यावीशी वाटली, पण नाही, संस्कार आले ना.
हो हो काय सांगताय काय? तसंच फरफटत घरी घेऊन नाही काय यायचं तिला?
हो, म्हणजे जे चार चौघांपर्यंत मर्यादित आहे ते दुनियेला ओरडून सांगायचं, अहो बघा आमची 16 वर्षाची मुलगी काय रंग उधळते ते.
हो पण तिला
तिला समजावून सांगितलंय लगेच घरी ये म्हणून, येतच असेल.
काय बाई एक एक. हो हे काय वय आहे का तिचं हे सगळं करायचं? हा हा सगळा ना तुमच्या लाडाचा परिणाम आहे. कधी कधी कशाला नाही म्हणून बोलायचं नाही. मी काय बोलले टोकलं की आईच वाईट. हो का? हो का आता
जरा 2 मिनिटं गप्प बसतेस का? एकतर आधीच तिने आपलं डोकं फिरवलंय, तर तुझी कटकट.
आली वाटतं, बघतेच तिला. काय ग, कोण होता तो? कोणाबरोबर फिरत होतीस? अगं बोल ना ग धडे. आता तोंड उघडायला काय झालं? बाहेर दिवे लावताना लाज नाही वाटली?
जरा 2 मिनिटं गप्प बसशील का?
हो मी गप्प बसते, मलाच बोला तुम्ही.
तन्वी जरा ये इकडे बस. बोल, कोण आहे तो?
अगं बोल ना, आता तोंड उचकटायला काय झालं?
तू जरा शांत बसतेस का? सांग कोण आहे तो?
त्याचं नाव सनी आहे. तो MBAच्या फर्स्ट इयरला आहे. चांगला पेंटर आहे तो.
अच्छा, म्हणजे हा चांगला पेंटर, MBA करणारा मुलगा आमच्या SSCतल्या तन्वीला कसा काय सापडला सांग?
ऍक्च्युली तो माझा फेसबुक फ्रेंड आहे.
Don't tell me. म्हणजे म्हणजे त्या फेसबुकवरच्या फ्रेंडशिप मध्ये तू त्याच्या प्रेमात पडलीस?
गेल्या 6 महिन्यापासून ओळखतो आम्ही एकमेकांना. तो नाही कधी खोटं बोलत माझ्याशी.
अच्छा, म्हणजे म्हणजे हे देखील त्यांनीच सांगितलं ना तुला की मी कधी खोटं बोलत नाही म्हणून? हा,
नाही, आमचे कॉमन फ्रेंड्स आहेत.
अच्छा, म्हणजे जे आधीपासून त्याचे फ्रेंड्स होते आणि आता तुझे झालेत तेच ना?
बाबा खरंच तो खूप चांगला मुलगा आहे, एकदा भेटा तरी त्याला.
ठीक आहे ठीक आहे, रविवारी घेऊन ये त्याला, भेटीन त्याला मी.
खरंच?
अशी हुरळून जाऊ नकोस, मी फक्त भेटीन असं म्हटलंय.
छे यार, आपल्याला प्रिन्सींना सांगायलाच नको होतं.
हो ना, त्यांच्या आदर्शवादामुळे आता काही करता पण येणार नाही आपल्याला.
तुम्हाला खरंच असं वाटतं की आपण राघव सरांच्या सांगण्याप्रमाणे वागलो आणि तन्नूच्या आईबाबांना सगळं काही जाऊन सांगितलं तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल?
अजिबात नाही. आपण आपल्या तनूला चांगलेच ओळखतो. आपल्या आई वडिलांकडून आपल्याला हवा असलेला निर्णय मिळवण्यात ती एकदम एक्सपर्ट आहे. त्यासाठी ती काहीही करेल, अगदी रडारड, हट्टीपणा, अगदी अगदी ब्लॅकमेल सुद्धा करेल ती.
आणि मग एका पॉइंटला जबरदस्त ठेच लागून तोंड घशी पडेल.
पण आपल्याला काहीतरी करावंच लागेल.
पण काय करायचं?
आपण आपलं मिशन चालूच ठेवायचं.
अरे पण सरांनी आपल्याला मॅटर डिलीट करायला सांगितले ना.
करूया की, पण आधी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया, मग मॅटर डिलीट करूया.
पण एक गोष्ट आता नक्की झाली आहे, ह्यावेळेस आपल्याला राघव सरांची साथ नाही मिळणार. आता जे काही करायचंय ना ते फक्त आपल्याला स्वतःच्या जबाबदारीवर करायचंय.
अनु, तू घाबरली नाहीयेस ना?
अरे नाही रे, मी कशाला घाबरू?
नाही, राघव सर म्हणाले की आपण सगळे, पर्टिक्युलरली तू अडचणीत येऊ शकतोस.
आपल्या चौकडीतल्या एकीला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एवढी रिस्क मी घ्यायला तयार आहे.
अहो मी काय सांगते, मुलगा जर चांगला असेल तर आपण आत्ताच जमवून ठेवायला काय हरकत आहे? म्हणजे पुढे मागे कसं 5-6 वर्षांनी त्यांच्या लग्नाचं वय होईल तेव्हा लग्न लावून देऊ. कसं वाटतंय तुम्हाला?
तू काय वेडी आहेस का ग सुनीता? अगं तनूचं हे वयच आहे असं हुरळून जाण्याचं. अगं आत्ता कुठे तिला स्त्री पुरुषांच्या नातेसंबंधांचे एक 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 स्वभाव गुण कळायला लागलेत, त्यांच्याबद्दल आकर्षण जाणवू लागले. आणि अशा वेळेला तिला जर एखाद्या व्यक्तीचं आकर्षण वाटलं तर तिचं असं सैरभैर होणं आपण समजू शकतो.
हो मग असं होतं तर कशाला त्याला बोलवून घेतलंय आता?
हेच बघायला की तनूला त्याच्याबद्दल वाटणारं आकर्षण, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीत इन्फॅच्युएशन म्हणतो, ते कितपत गहिरं आहे.
आणि दुसरं म्हणजे तो देखील त्या आकर्षणाला पात्र आहे की नाही हे बघण्याकरता.
पण हे तुम्हाला कसं कळणार आहे?
खरंच मला माहिती नाही, पण माझी मुलगी जर चुकत असेल तर तिचं बोट धरून तिला योग्य मार्गावर आणणं हे माझं कर्तव्य नाही आहे का? तेच करण्याचा प्रयत्न करतोय मी.
अगं बाई, आले वाटतं, बघतेच मी. अगं एकटीच आलीस रे तू, तो येणार होता ना सोबत तुझ्या?
अगं हो येणार होता, पण त्याचं काय झालं, आम्ही निघालो आणि अचानक त्याच्या बाबांचा फोन आला. अर्जंट काम आहे म्हणे, पण पुढच्या रविवारी नक्की येणार आहे म्हणला.
ओके तनू बेटा, माझं एक ऐकशील? म्हणजे मला एक प्रॉमिस करशील? रविवारपर्यंत, म्हणजे तो जोपर्यंत मला भेटत नाहीये तोपर्यंत तू त्याला भेटायचं नाहीस, मान्य?
पण का बाबा?
मला वाटतं आई वडिलांसाठी एवढं प्रॉमिस पाळणं तुला अवघड ठरू नये.
ओके बाबा.